जास्त गुंतवणूकदारांकडे जाऊ नका, कॅप टेबल लावू नका. तुमच्या कॅप टेबलवर किमान लोक आणि मते ठेवा. व्यवसाय चालण्यासाठी योग्य सल्लागार घेतले पाहिजेत. लोकांना खाजगी इक्विटीची अनावश्यक भीती वाटते. प्रायव्हेट इक्विटी तुमच्या व्यवसायात मोठी भर घालते, असे मत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील उद्यम फाउंडेशन इन्क्युबेशन सेंटर, साविष्कार आणि स्वावलंबी भारत अभियान यांच्यातर्फे आयोजित सोलापूर शार्क टँक या राष्ट्रीय स्टार्टअप फंडिंग स्पर्धेच्या पुरस्कार वितरण कार्यक्रमाप्रसंगी यतीन शहा यांनी व्यक्त केले. या उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेतील नवकल्पना आणि उद्योजक विजेत्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आले. यावेळी दोन उद्योगात गुंतवणूकही करण्यात आली. दीप प्रज्वलन आणि अहिल्यादेवींच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी व्यासपीठावर असलेल्या सर्व मान्यवरांचे परिचय अधिसभा सदस्य आणि सेवावर्धिनीचे चन्नवीर बंकूर यांनी केले. सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर व्ही बी पाटील यांनी केले. उद्योजक अमित जैन यांनी स्पर्धा कशा पद्धतीने पार पडल्या याविषयीची माहिती दिली. साविष्कारचे देवदत्त जोशी यांनी विद्यापीठाचे नाव कसे उंचावले आहे या संदर्भात बोलताना विद्यापीठाने हा उपक्रम घेतल्याने नव उद्योजकांना प्रोत्साहन मिळेल अशी भावना व्यक्त केली. समाजातील सर्व घटकांना उद्योजकतेमध्ये एकत्र आणण्याची गरज आहे. देशाची प्रगती आजचा युवक करू शकतो असेही सांगितले. सामाजिक परिवर्तन घडवून आणण्यासाठी विद्यार्थ्यांनी पुढाकार घ्यावा आणि उद्योग क्षेत्रात नवीन परिवर्तन करावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी प्रिसिजन कॅमशाफ्टचे चेअरमन यतीन शहा यांनी उद्योजक व्यवसायात होणाऱ्या बदलाविषयी आणि गुंतवणुकीविषयी मार्गदर्शन करत असताना कमी आणि योग्य गुंतवणूकदार असणे व्यवसायासाठी फायदेशीर ठरतात असे म्हणत त्यांनी त्यांच्या व्यवसाय वृद्धीबाबत ही मांडणी केली असून युवा उद्योजकांना प्रेरणा मिळाली. प्राध्यापक डॉक्टर महानवर यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना सोलापूरमधील उद्योजकता आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रगती करावी, भारतीय बुद्धिमत्ता चांगली असून ग्रामीण भागातील अनेक उद्योजक तयार व्हावेत आणि युवकांची शक्ती हीच देशाची शक्ती आहे. मदतीच्या हातानेच सोलापूरचा विकास समृद्ध होईल हा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचे आभार दीक्षा यादव यांनी व्यक्त केले तर सूत्रसंचालन कमलाकर रोगे यांनी केले. यावेळी प्रभारी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, साविष्कार इंडियाचे देवदत्त जोशी, सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चर असोसिएशनचे अमित जैन, इन्क्युबेशन सेंटरचे प्रभारी संचालक डॉक्टर विकास पाटील, उद्यम फाउंडेशन इन्क्युबेशन सेंटरचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश गुराणी, स्वावलंबी भारत अभियानचे विनायक बंकापूर, साविष्कार इंडियाचे दीक्षा यादव, अधिष्ठाता, व्यवस्थापन परिषद सदस्य, अधिसभा सदस्य आणि विविध विभागांचे संचालक यांची प्रमुख उपस्थिती होती.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.